गणेशोत्सव अगदी 8 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सर्वत्र आता उत्सवाचं वारं वाहू लागलेलं आहे. गणेशोत्सवात सर्वाधिक आकर्षण असतं ते अर्थातच ढोल ताशा पथकांचं. प्रत्येकालाच यात सहभागी होण्याची इच्छा असते. आता तर यामध्ये तृतीयपंथी सुद्धा मागे नाहीयेत. पुण्यात शिखंडी या महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथी ढोल ताशा पथकाची स्थापना होणार आहे. शिखंडी असं या महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथी ढोल ताशाचं नाव आहे. 25 जणांचा तृतीयपंथी ग्रुप आता एकत्रित येऊन ढोल ताशा वादनाचा सराव करेल. पुण्यातल्या मार्केट यार्ड इथल्या भाजी मंडईच्या आवारात या शिखंडी पथकाचा सध्या सराव सुरू आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी यांनी.
गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि सगळीकडे ढोलताशा पथकांचा सराव आहे तो सुद्धा सुरू आहे. पुण्यातल्या मार्केट यार्ड परिसरातील एका ढोल पथकामध्ये आपण आलेलो आहोत आणि विशेष म्हणजे हे पथक आहे ते तृतीय पंथांचं पथक आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अनेक तृतीय पहिलंच वर्ष आहे आणि नेमका कसं हे सगळे एकत्र आले, नेमके काय भावना आणि उद्देश यांचा आहे हे आपण यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय सांगाल, हे तृतीय पंथांचं जे पथक आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय, कसं सुचलं तुम्हाला सगळ्यांना एकत्र येऊन ही ऍक्टिव्हिटी करायची?
हमने सोचा कि एक छोटा सा ग्रुप था हमारा जो एक लाइक माइंडेड ग्रुप था, वो सोचा कि हम क्यों ढोल पथक शुरू न करें, हम भी क्यों बजा नहीं सकते. तो वहीं से हमें एक आइडिया मिली, एक कल्पना मिली कि हम साथ में आके लर्न करते हैं, ट्रेनिंग लेते हैं और ये ढोल पथक के द्वारा हम समाज में एक नई पहचान लेके उतरते हैं.
प्रत्येक जणांचा प्रोफेशनल वेगवेगळा आहे आणि त्यातनं आम्ही वेळ काढून स्पेशल आमची आवड आहे आणि आम्हाला ते करून दाखवायचं, त्यासाठी आम्ही ते ढोलसाठी वाजवण्यासाठी त्यामध्ये आम्ही ढोल बांधण्यापासून म्हणजे पानं कशी बांधायची, त्यानंतर तो गोल कसा वेढा घ्यायचा, गाठ कुठनं घ्यायची, ह्या बारीक सारीक गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर आपला जो हात कसा वाजवायचा आहे, आपण स्ट्रोक कुठं द्यायचा आहे जेणेकरून तो ढोल शांत होईल, छान नाद येईल आपल्याला ऐकू, ह्या गोष्टी पण आम्ही बेसिक खूप शिकलेलो आहोत आम्ही त्यानंतर.
आपण स्वतःहूनच आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी क्रिएट करायचं, एक प्लॅटफॉर्म क्रिएट करायचा आणि मग समाजासमोर आपण उभं राहायचं की आम्हीही तुमच्यापेक्षा कमी नाही आहे. तर जसं आम्ही प्राईड वगैरे काढतो, LGBT pride वगैरे काढतो, तर आम्ही म्हटलं की हा एक उपक्रम आहे गणपतीमध्ये अख्खा पुणे आपला लक्ष्मी रोडला असतो. जर आपण तिथे स्वतःला हे केलं, प्रेझेंट केलं, तर आपल्याला इतके लोक बघतील आणि मग तिथे लोकांना कळेल की हा समाजही आज बेगिंग किंवा सेक्स वर्कपर्यंत न राहता की तेही समाजामध्ये काही आपलं योगदान देत आहेत आणि त्या हेतूने आम्ही हा पथक चालू केलं.
अमोल धर्माधिकारी, Lokshahi Marathi, Pune.
Shikhandi dhol tasha pathak म्हणून आमची ओळखाण आहे. 25 मेंबर्स रजिस्टर्ड आहे, त्यात trans women and trans men combination आहे. खूप रेअर कॉम्बिनेशन आहे जे आम्ही समाजसमोर आणलं आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.